देशातील वृत्तपत्र मालकांची सर्वोच्च संस्था इंडियन न्यूज पेपर सोसायटी नवी दिल्लीच्या INS कार्यकारिणीत दैनिक हिंदुस्थानचे प्रबंध संपादक विलास मराठे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. संघटनेच्या अध्यक्षपदी इकॉनॉमिक टाइम्सचे मोहित जैन यांची निवड करण्यात आली आहे. विलास मराठे यांची सलग 19व्यांदा निवड झाली आहे. INSची वार्षिक सर्वसाधारण सभा चेन्नई येथील हॉटेल ताजमध्ये पार पडली. या ठिकाणी कार्यकारिणी सदस्य, अध्यक्ष व पदाधिकारी निवडीची प्रक्रिया पार पडली. या सभेत विलास मराठे यांची कार्यकारी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या कार्यकारिणीत दैनिक लोकमत वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष माजी खासदार विजय दर्डा यांचा देखील समावेश आहे. याशिवाय सकाळ वृत्तपत्र समूहाचे प्रमुख प्रताप पवार, बेळगाव तरुण भारतचे किरण ठाकूर व लोकमतचे करण दर्डा यांचा समावेश आहे. दरम्यान विलास मराठे यांनी राज्य शासनाच्या राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्यपद भूषविले आहे. ते विदर्भ साहित्य संघाच्या शाखा अमरावतीचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे श्री अंबादेवी संस्थानचे विश्वस्त, सातुर्णा औद्योगिक वसाहत सहकारी संस्थेचे संचालक, शासकीय मुलींच्या ITIचे संचालक, जोग चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव असून त्यांनी भारत सरकारच्या माहिती व जनसंपर्क मंत्रालयाच्या DAVP केंद्र शासनाची जाहिरात वितरण करणारी संस्थेचे सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी काम केले आहे. विलास मराठे दैनिक हिंदुस्थानचे संस्थापक व संपादक थोर स्वातंत्र्य सेनानी पत्रमहर्षी बाळासाहेब मराठे यांचे नातू व दैनिक हिंदुस्थानचे दिवंगत मुख्य संपादक डॉक्टर अरुण मराठे यांचे चिरंजीव आहे. विलास मराठे यांच्या निवडीबद्दल अमरावतीसह पश्चिम विदर्भातील पत्रकार सृष्टीमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत असून त्यांच्यावर समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
भारतीय वृत्तपत्र मालकांची सर्वोच्च संस्था the Indian newspaper society नवी दिल्ली म्हणजे INS नवी दिल्लीच्या कार्यकारिणीवर सलग 19व्यांदा माझी अविरोध निवड झाली. त्याबद्दल मी सर्व माझ्या अमरावतीतील पत्रकार बंधूंचे आणि वृत्तपत्र मालकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी जे मला सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. INS ही संस्था संपूर्ण भारतात कार्यरत असून वृत्तपत्र मालक या संस्थेचे सदस्य असतात. संपूर्ण देशातून 35 सदस्य हे निवडून येतात, 10 हे माजी अध्यक्ष असतात आणि 4 स्वीकृत सदस्य म्हणून घेतले जातात. मी प्रथमतः 2 वर्ष स्वीकृत सदस्य म्हणून होतो, परंतु गेले 17 वर्ष झाले मी अविरोध त्याच्यावर निवडून येतो आहे.
आयएनएसचं हेच काम असतं की वृत्तपत्र क्षेत्रावर काही केंद्र सरकार असो किंवा त्या त्या राज्याची सरकार असो, ते काय नियम, नवीन नवीन निर्बंध आणतात, तर त्यांना कसं लढा देता येईल यासाठी INS मुख्यत्वे काम करत असतं. सध्या या कोरोनामुळे गेले 2 वर्षे झाले वृत्तपत्र क्षेत्र हे खूप संकटात आलेलं आहे. त्यातल्या त्यात इकडे वृत्तपत्राला लागणारा साहित्यसाठा, मुख्यत्वे न्यूजप्रिंटचे भाव हे काहीच्या काही अवास्तव वाढून राहिले. त्यामुळे वृत्तपत्र काढणं हे सध्या तारेवरची कसरत झालेली आहे. त्यामुळे कसा या वृत्तपत्र कागदांच्या दराला कसा काय आळा घालता येईल यासाठीसुद्धा INS लढा देत आहे. आपल्या महाराष्ट्रातून या INSवर मराठी वृत्तपत्रातून आपल्या लोकमत वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष माजी खासदार विजयबाबू दर्डा, सकाळ वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष माननीय प्रतापराव पवार, बेळगाव तरुण भारतचे संपादक श्री किरण ठाकूर आणि लोकमत औरंगाबादचे करण दर्डा हे या मराठी वृत्तपत्रातून या संस्थेवर कार्यकारिणी सदस्य म्हणून निवडून आले आहेत. पुनश्च मी सर्व माझ्या अमरावतीकर पत्रकारांना आणि पत्रकार सृष्टीतील सर्व माझ्या मित्रांना धन्यवाद देतो आणि माझ्याकडून वृत्तपत्र क्षेत्र आणि आपल्या पत्रकारांसाठी जे जे करण्याचं मला करायला मिळेल त्यासाठी मी आवर्जून तुमच्यासोबत आणि तुमच्या अडचणींना मात करण्यासाठी मी तुमच्या सदैव सोबत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.